शाहू महाविद्यालय राजर्षी शाहू महाविद्यालय स्वायत्त लातूर आणि महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळ मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित आद्यकवी मुकुंदराज मराठी साहित्य संमेलन या संमेलनाचे स्वागताध्यक्ष, आमचे मार्गदर्शक, संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय डॉक्टर गोपाळरावजी पाटील साहेब, या संमेलनाचे संमेलनाध्यक्ष ज्यांचं खरं तर नाव अख्ख्या महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर ज्यांचं नाव आहे, ज्यांच्या ते पाठीमागे बोलू नका, पाठीमागे, ज्यांच्या अनेक कादंबऱ्या वाचून आम्ही मोठे झालो आणि खरं तर प्रशासकीय क्षेत्रात अशा वेगवेगळ्या भाषेमध्ये ज्यांच्या संग्रहाचं, कादंबरीचं अशा अनेक भाषांमध्ये रूपांतर झालेलं आहे. पानिपत सारखी एखादी कादंबरी ज्याच्या चोवीस पेक्षा जास्त आवृत्त्या प्रकाशित केल्या जातात, एकावन्न सॉरी एकावन्न आवृत्त्या त्याच्या प्रकाशित केल्या गेलेल्या आहेत, त्या शंभरच्या पुढे जाव्यात अशी आमची अपेक्षा आहे. आणि अशा ज्या कादंबऱ्यांना वेगवेगळे पुरस्कार प्राप्त झालेले आहेत, पानिपत सारख्या कादंबरीला प्रियदर्शिनी पुरस्कार असेल, झाडाझडती सारख्या कादंबरीला एकोणीसशे ब्याण्णवचा साहित्य अकादमी पुरस्कार असेल, असे पुरस्कार ज्यांना प्राप्त झालेले त्याच्यापेक्षा फार मोठी यादी त्यांच्या पुरस्काराची आहे. आम्ही या संमेलनाच्या निमित्तानं एक अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांना त्यासाठी शुभेच्छा देतो की आपल्याला लवकरच ज्ञानपीठ अवॉर्ड सारखा अवॉर्ड आपल्याला प्राप्त व्हावा अशी आमची अपेक्षा आहे आणि तो आपल्याला प्राप्त होईल, त्यासाठी मी आपल्याला शुभेच्छा देतो. ते सन्माननीय या संमेलनाचे संमेलनाध्यक्ष आदरणीय विश्वासजी पाटील साहेब, आपण टाळ्या वाजवून त्यांचं महाविद्यालयामध्ये आपण स्वागत करूया. ज्यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन होत आहे की गेली चार टर्म जे शिक्षक आमदार म्हणून मराठवाड्यात आणि महाराष्ट्रात काम करतायत. आम्ही तर नेहमी म्हणत असतो की बाप्पा म्हणजे अगदी पायाला भिंगरी लावून जसं फिरतात की आता औरंगाबाद की लगेच लातूर, लगेच नांदेड, लगेच परभणी, हिंगोली, अख्खा मराठवाडा. मला वाटतं की या महाराष्ट्रामध्ये मराठवाडा आणि महाराष्ट्राच्या पातळीवर एवढा जास्त प्रवास करणारा महाराष्ट्राच्या इतिहासातला एकमेव आमदार जर कोण असेल तर ते आदरणीय बाप्पा आहे. आणि ते फक्त शिक्षकाचे आमदार जरी असले तरी ते शिक्षक, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी, शेतकरी बांधव या सगळ्यांसाठी ते फार मोठं काम त्यांनी महाराष्ट्रामध्ये केलेलं आहे. अगदी रस्त्याचं काम असेल, बार्शी रोडचा टेंभुर्णी रस्ता फार महत्वाचा आहे. आता आदरणीय पाटील साहेब त्या रोडने आलेले आहेत. त्या रस्त्याचं सुद्धा नॅशनल हायवे मध्ये रूपांतर व्हावं, तो चार पदरी रस्ता व्हावा, यासाठी पुढाकार कुणी घेतला असेल तर ते शिक्षक आमदारांनी घेतलेला आहे. आणि म्हणून बाप्पा तुमचं अभिनंदन. आम्हाला सार्थ अभिमान वाटतो की असे आमदार आम्हाला मिळालेले आहेत. आणि आपण आपणास मी शुभेच्छा देतो की आपण आमची फार मोठी एक अपेक्षा आहे की महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये आपण असणं फार गरजेचं आहे. आमचे प्रश्न प्राचार्यांचे, प्राध्यापकांचे हे सगळे प्रश्न आम्हाला सोडवायचे असतील तर आपल्यासारखा एखादा मंत्रिमंडळामध्ये मंत्री असावा ही आमची फार दिवसापासूनची अपेक्षा आहे. आणि म्हणून या संमेलनाच्या निमित्तानं मी आपल्याला शुभेच्छा देतो. वाटलंच तर आम्ही अजितदादांना सुद्धा एखादं पत्र निवेदन या संमेलनाच्या माध्यमामधून की आदरणीय बाप्पांना मंत्रिमंडळामध्ये स्थान द्यावं, नक्कीच ते मिळेल अशी अपेक्षा करतो. ते आदरणीय मराठा मराठवाडा शिक्षक मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय विक्रमजी काळे साहेब त्यांचं आपण टाळ्या वाजवून या ठिकाणी स्वागत करूया. व्यासपीठावर उपस्थित आमच्या संस्थेचे आमचे मार्गदर्शक, संस्थेचे सन्माननीय उपाध्यक्ष आदरणीय पी आर देशमुख साहेब, व्यासपीठावर उपस्थित आमचे मार्गदर्शक आदरणीय संस्थेचे सहसचिव आदरणीय गोपाळ शिंदे सर, आमचे मार्गदर्शक संस्थेचे सन्माननीय सदस्य आदरणीय सूर्यवंशी दादा, व्यासपीठावर उपस्थित स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे माजी कुलगुरू आमचे मार्गदर्शक आदरणीय मधुकर गायकवाड सर, त्यासोबतच महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळाचे सदस्य आणि त्यांचे एक प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय श्रीधर नांदेडकर सर, व्यासपीठावर उपस्थित महाविद्यालयाचे उपप्राचार्य आदरणीय शिंदे सर, आमचे मराठी विभाग प्रमुख ज्यांना ज्या विषयाला महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळानं हे साहित्य संमेलन दिलेलं आहे आणि दोन लाख रुपयाचं अनुदान या संमेलनात दिलेलं आहे आणि मागची दहा पंधरा एक महिन्यापासून ते त्या ठिकाणी काम करत आहेत, ते मराठी विभाग प्रमुख आदरणीय की याला झालेली आहे, त्याबद्दल आपण जो काही प्रतिसाद दिलेला आहे त्याबद्दल मी आपल्याला धन्यवाद देतो. आणि या कार्यक्रमाचे जे संमेलन अध्यक्ष आहेत त्यांना ते लातूरमध्ये बऱ्याच वेळेस येऊन गेले, पण महाविद्यालयामध्ये ते पहिल्यांदा येत आहेत आणि त्याच्यामुळं ज्या महाविद्यालयात आज त्या संमेलनाचे संमेलन अध्यक्ष आहेत ते महाविद्यालय काय आहे, हे महाविद्यालय काय करतं, त्याची एक थोडक्यात ओळख म्हणून मी आपल्या समोर ठेवत आहे की एकोणीसशे सत्तर ला स्थापन झालेलं हे महाविद्यालय अगदी पंचावन्न वर्षाचा काळ आहे आणि या पंचावन्न वर्षाचा काळ एखाद्या संस्थेसाठी फार मोठा नसतो.
या पंचावन्न वर्षामध्ये महाविद्यालयानं, या संस्थेनं जी एक दिशादर्शक दिशा दाखवून दिलेली आहे आणि जे वेगवेगळे पॅटर्न या संस्थेनं निर्माण केले, सर मला सांगायला अभिमान वाटतो की अगदी एकोणीसशे सत्तरला फक्त पन्नास विद्यार्थ्यांना घेऊन ही संस्था सुरू झाली आणि आज या महाविद्यालयामध्ये, संस्थेच्या दुसऱ्या शाखेचं मी बोलत नाही, पण या महाविद्यालयामध्ये बारा हजारापेक्षा जास्त विद्यार्थी महाविद्यालयात शिक्षण घेत आहेत. फक्त आमची संख्या नाही वाढली. एकोणीसशे ऐंशी ला सर बोर्डामध्ये पहिलं मेरिट आलं आणि एकोणीसशे ऐंशी पासून ते दोन हजार चोवीस पर्यंत महाविद्यालयानं स्वतःचे विक्रम स्वतःच मोडण्याचं काम केलं. आज दर वर्षाला या महाविद्यालयामधून सातशे पेक्षा जास्त विद्यार्थी हे मेडिकल कॉलेजला जातात, एम्सला विद्यार्थी जातात, I I टीला आमची एक शंभर विद्यार्थ्यांची बॅच असते, त्या शंभर पैकी जवळपास दर वर्षाला पंचावन्न पेक्षा जास्त विद्यार्थी वेगवेगळ्या I I टीला जातात. दिल्लीच्या एम्स सारख्या ठिकाणी महाविद्यालयाचे विद्यार्थी जातात. अगदी भोपाळच्या एम्स मध्ये मागच्या दोन वर्षापूर्वी त्यांची इंटेक शंभर, त्या शंभर मध्ये बाप्पा आपल्या एकट्या महाविद्यालयाचे पंधरा विद्यार्थी त्या शंभर मध्ये होते. म्हणजे ज्या पद्धतीनं डॉक्टर्स आहेत, इंजिनियर्स आहेत, त्याच धर्तीवर सीए फाउंडेशनची आमची एक बॅच चालते आणि दरवर्षी या सीए फाउंडेशनचा निकाल आमचा जो असतो तो ओव्हरऑल इंडियाचा निकाल हा पंचवीस टक्के असतो आणि महाविद्यालयाचा निकाल हा नेहमी पासष्ट ते सत्तरच्या दरम्यान आलेला आहे. ऑल इंडिया रँक मध्ये पहिल्या पन्नास मध्ये सातत्यानं आमचे चार पाच विद्यार्थी या सीए फाउंडेशन मध्ये असतात आणि त्यामुळं लातूरमधले साहेब, लातूरमधले डॉक्टर्स, इंजिनियर्स आणि सी या वेगवेगळ्या विषयात रिसर्च सेंटर या महाविद्यालयात चालवले जातात आणि पन्नास पेक्षा जास्त स्किल कोर्सेस, ज्याला आम्ही सर्टिफिकेट कोर्स म्हणतो, हे सर्टिफिकेट कोर्स चालवले जातात. म्हणून अकॅडमिक एक्सलन्स असणार हे महाविद्यालय. त्यासोबतच आमच्या extra curricular activity, N S S असेल, एनसीसी असेल, स्पोर्ट्स असेल, कल्चर असेल, सर आपण दिंडी आमची सगळी पाहायला पाहिजे होती की जवळपास एक हजार विद्यार्थी या दिंडीमध्ये सहभागी झाले होते. पारंपरिक वेशामध्ये हे सगळे विद्यार्थी होते आणि अतिशय छान अशी दिंडी, म्हणजे आमचा शेवटचा विद्यार्थी कॉलेजमध्ये होता आणि पहिला विद्यार्थी गोलाईला राहून वरून बाप्पा या बाजूला आमचा विद्यार्थी आलेला होता. अतिशय छान अशी दिंडी, म्हणजे सगळ्या क्षेत्रामध्ये हे विद्यार्थी आमचे या ठिकाणी काम करतात. आम्हाला सांगायला अभिमान वाटतो की आता आरडी कॅम्पला दिल्ली आणि मुंबई सातत्यानं दरवर्षी आमचे दोन तीन दोन तीन विद्यार्थी या आरडी कॅम्पला सुद्धा असतात. महाराष्ट्र शासनाचा पहिला दोन हजार मध्ये बेस्ट इन्स्टिट्यूशन अवॉर्ड या संस्थेला प्राप्त झालेला आहे. परवा दोन हजार एकवीस बावीस मध्ये महाराष्ट्र शासनाचा बेस्ट कॉलेज अवॉर्ड प्राप्त झालेला आहे. विद्यापीठाचा सेकंड टाइम दुसऱ्या वेळेस बेस्ट कॉलेज अवॉर्ड विद्यापीठाचा महाविद्यालयाला प्राप्त झालेला आहे आणि दोन वेळा बेस्ट कॉलेज अवॉर्ड मिळवणारं या विद्यापीठातलं हे महाविद्यालय एकमेव महाविद्यालय. असे वेगवेगळे महाराष्ट्र शासनाचे असतील किंवा विद्यापीठाचे असतील, जिल्हा प्रशासनाचे असतील, असे अनेक अधिकार अवॉर्ड महाविद्यालयाला प्राप्त झालेले. आमच्या स्पोर्ट्स मधल्या सर आमच्या काही मुली या आंतरराष्ट्रीय खेळाडू आहेत, म्हणजे अगदी बेसबॉल असेल, सॉफ्टबॉल असेल, जिम्नॅशियम असेल, याच्यामध्ये आमच्या महाविद्यालयाचे विद्यार्थी हे चायनाला घेऊन आलेले, साऊथ कोरियाला घेऊन आलेले, मंगोलियाला हे विद्यार्थी आमचे घेऊन आलेले, म्हणजे आंतरराष्ट्रीय पातळीवर सुद्धा प्रतिनिधित्व करण्याचं काम या महाविद्यालयाने केलेलं आहे. आणि त्याच्यामुळं महाविद्यालयाची प्लेसमेंट ही फार मोठी आहे. मला सांगायला आनंद होतो की आमचा साहेब आमचा एक विद्यार्थी आहे, ज्या जी कंपनी आपण मायक्रोसॉफ्ट कंपनी जगातली एक सगळ्यात मोठी कंपनी समुद्र सर, त्या कंपनीचा एक partner, as a partner partner होणं काही सोपी गोष्ट नाही. आणि त्या कंपनीचा पार्टनर असणारा जयू कट्टी नावाचा विद्यार्थी हा राजर्षी शाहू महाविद्यालयाचा विद्यार्थी, जो परवा दोन महिन्यापूर्वी या मायक्रोसॉफ्टचा पार्टनर बनलेला आहे. असे अनेक विद्यार्थी महाविद्यालयाचे बाहेर वेगवेगळ्या देशामध्ये वेगवेगळ्या कंपनीमध्ये काम करताना आपल्याला दिसतात. साहेब, हे महाविद्यालय स्वायत्त बनल्याच्या नंतर आम्ही खास स्पर्धा परीक्षेची एक बॅच सुरू केली आणि परवाचा जो निकाल आला कंबाईन परीक्षेचा, त्या कंबाईनच्या परीक्षेमध्ये महाराष्ट्रात मुली प्रथम येण्याचं काम आमच्या एक अनिशा आगरकर नावाच्या मुलीनं केलं, जी महाराष्ट्रात मुलीमध्ये प्रथम आली. आमच्या महाविद्यालयाची एक विद्यार्थिनी युपीएससीच्या इंडियन फॉरेस्ट सर्व्हिसमध्ये भारतामध्ये द्वितीय क्रमांक मिळवला आमच्या प्रतीक्षा काळे नावाच्या विद्यार्थिनी. म्हणजे असे म्हणजे केवळ डॉक्टर आणि इंजिनियर्सच नाही, तर या महाविद्यालयाचे विद्यार्थी प्रशासकीय क्षेत्रामध्ये सुद्धा फार मोठ्या प्रमाणावर आहेत. आज बीडचे कलेक्टर महाविद्यालयाचे विद्यार्थी, आपल्या सोलापूरचे ॲडिशनल एस पी महाविद्यालयाचे विद्यार्थी, मुंबईच्या कमिशनर असणाऱ्या ट्रॅफिक आमच्या शोभा भुतडा या महाविद्यालयाच्या विद्यार्थी I P S अधिकारी, असे अनेक विद्यार्थी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करतात. आणि या सगळ्याचं काम म्हणून आमच्याकडे रिसर्च सुद्धा फार मोठ्या प्रमाणामध्ये, अगदी स्कोपस असेल, एच इंडेक्स, I index मध्ये महाविद्यालयानं फार स्कोर घेतलेला आहे. त्यासोबतच आठ पेटेंट महाविद्यालयाच्या नावावर आज प्राप्त झालेले आहेत. आणि या सगळ्याचा परिणाम म्हणून बाप्पा परवा नॅक झालं आमचं मे महिन्यामध्ये साहेब, आणि नॅक मध्ये महाविद्यालयाला ए प्लस ग्रेड मिळाला आणि out of four three point four nine C G P A प्राप्त झाला. Three four three point four nine C G P A प्राप्त करणारं या विद्यापीठातलं हे एकमेव महाविद्यालय आणि महाराष्ट्रातलं द्वितीय क्रमांकाचं महाविद्यालय आहे. असं हे महाविद्यालय, या महाविद्यालयाला परवा प्रधानमंत्री उच्चतर शिक्षा अभियानाच्या अंतर्गत प्रत्येक महा-, काही महाविद्यालयांना पाच पाच कोटी रुपयाचं अनुदान दिलं गेलेलं आहे इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटसाठी, रिसर्चसाठी. आणि परवा एक महिन्यापूर्वी आम्हाला सेंट्रल गव्हर्नमेंटचे पाच कोटी रुपये पीएम उषाचे महाविद्यालयाला मंजूर झालेले आहेत. आम्ही आमचे आज अनेक विद्यार्थी जे आहेत, मी फक्त एक उदाहरण सांगतो की रिसर्चमध्ये आमचे विद्यार्थी कसे, सर आपण कोरोना आला आणि या कोरोनामध्ये त्याच्यानंतर जी लस जी आली कोविशिल्ड लस, ही कोविशिल्ड लस सिरम इन्स्टिट्यूट पुणे आणि ऑक्सफर्ड विद्यापीठ इंग्लंड त्यांच्या कोलॅबरेशनमध्ये ही लस तयार झाली. आणि त्या रिसर्च टीममध्ये काम करणारे जे संशोधक रिसर्चर होते त्याच्यामध्ये संतोष नावाचा एक विद्यार्थी.